नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. ओ ओ ओ ओ अ ओ अ ओ. इंग्रजीमधला O, A B C D F G H I J K L M N O. या माणसाने तोंड उघडलं ओ. ओ म्हणण्यासाठी तोंड उघडावं लागतं, ओठाचा वापर करावा लागतो ओ. आणि म्हणून आज आपल्याला शिकायचंय अ ला काना एक मात्रा ओ. तोंड पण उघडतं ओ सारखं गोल तोंड होतं.
फोन आहे.
ओ ओ ओ. आता आपलं बघा या ठिकाणी क ला काना एक मात्रा को, ख ला काना एक मात्रा खो, ग ला काना एक मात्रा गो, घ ला काना एक मात्रा घो, च ला काना एक मात्रा चो, छ ला काना एक मात्रा छो, ज ला काना एक मात्रा जो, झ ला काना एक मात्रा झो, ट ला काना एक मात्रा टो, ठ ला काना एक मात्रा ठो, ड ला काना एक मात्रा डो, ढ ला काना एक मात्रा ढो, न ला काना एक मात्रा नो, त ला काना एक मात्रा तो, थ ला काना एक मात्रा थो, द ला काना एक मात्रा दो, ध ला काना एक मात्रा धो, न ला काना एक मात्रा नो, प ला काना एक मात्रा पो, फ ला काना एक मात्रा फो, ब ला काना एक मात्रा बो बो, भ ला काना एक मात्रा भो, म ला काना एक मात्रा मो, य ला काना एक मात्रा यो, र ला काना एक मात्रा रो, ल ला काना एक मात्रा लो, व ला काना एक मात्रा वो, श ला काना एक मात्रा शो, श ला काना एक मात्रा शो, स ला काना एक मात्रा सो, ह ला काना एक मात्रा हो, ळ ला काना एक मात्रा ळो, क्ष ला काना एक मात्रा क्षो, ज्ञ ला काना एक मात्रा ज्ञो. असं तोंड आपल्याला करावं लागतं. काना आणि एक मात्राचे शब्द आले, काना एक मात्रा जोडलं, कोणालाही कोणत्याही मुळाक्षराला काना एक मात्रा जोडलं ओ असं तोंड उघडावं लागतं आणि सगळं म्हणावं लागतं. तुम्ही पण म्हणा. आणि आपण या ठिकाणी काही शब्द लिहिलेले आहेत ज्याचा वापर करून तोंड उघडतो. ओ अ ला काना एक मात्रा ओ ठ ओ ठ, क ला काना एक मात्रा कोट, खोड, गोड, घोर. आता खूप सारे शब्द आहेत. चोर, छोर, जोर, झोर, टोक, ठोक, डोल, ढोल, तोल, थोडा, दोन, धो धो, नोट, पोर, फोड, बोर, भोक, मोर, यो शब्द नाही, रोड, लोक, वोट, शो, सोळा, होता. होळचा शब्द नाहीये, क्षोचा शब्द नाही, ज्ञोचा शब्द नाही. आता हे या प्रकारचे शब्द बनवा. कोण बनवणार? तुम्ही बनवणार. ओ तुम्ही, ओ तुम्ही, ओ तुम्ही बनवा शब्द. आजच्यासाठी एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.